बातमी कराडमधून. कृष्णा कोयनेचा संगम पाहायला पोहोचले Rohit Pawar, मात्र प्रीती संगमावर गेट बंद होतं. रोहित पवारांनी गेटच्या बाजूने उडी मारली पहिला आणि त्यांनी नदीचा संगम पाहिला. Rohit Pawar हे कराडमध्ये प्रीती संगम पाहण्यासाठी गेले होते, मात्र गेट बंद होता, त्यामुळे त्यांनी गेटच्या बाजूने उडी मारली आणि प्रीती संगम पाहिला. तर जय महाराष्ट्रवर तुम्हाला ही बातमी सर्वप्रथम आम्ही दाखवतो आहोत. कृष्णा कोयनेचा संगम पाहण्यासाठी Rohit Pawar तिथे पोहोचलेले आहेत, कराडमध्ये पोहोचलेले आहेत. आज यशवंतराव चव्हाण यांची पुण्यतिथी साजरी होते आणि त्यानिमित्ताने नेते त्यांना अभिवादन करण्यासाठी म्हणून जात आहेत. Rohit Pawar देखील तिथे पोहोचलेले आहेत. कृष्णा कोयनेचा प्रीती संगम पाहण्यासाठी ते जात असताना तिथे गेट बंद असलेलं त्यांना दिसलं, मात्र त्यांनी गेटच्या बाजूने उडी मारली आणि प्रीती संगम पाहिला. सर्वात प्रथम जय महाराष्ट्रवर ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतो. Rohit Pawar हे कराडमध्ये पोहोचलेले आहेत. प्रीती संगम पाहण्यासाठी, कृष्णा कोयनेचा संगम पाहण्यासाठी म्हणून ते तिथे पोहोचले आहेत, मात्र गेट तिथलं बंद होतं. गेट उघडण्याची वाट न पाहता Rohit Pawar यांनी गेटवरून उडी मारली आणि त्यांनी प्रीती संगमाचं दर्शन घेतलंय. जय महाराष्ट्रवर ही ताजी एक्सक्लुझिव्ह दृश्य आम्ही आपल्या प्रेक्षकांसाठी दाखवत आहोत. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांची आज पुण्यतिथी आहे आणि त्यानिमित्ताने कराडच्या प्रीती संगमावर याची तयारी करण्यात आलेली आहे. कृष्णा कोयनेचा प्रीती संगम पाहण्यासाठी म्हणून Rohit Pawar पोहोचले, मात्र तिथला गेट बंद होता.